नमस्कार, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला पण रोज दारात रांगोळी काढायचा कंटाळा येतो का? पण एक क्षण थांबा. रोज रांगोळी काढणं म्हणजे ही एक परंपरा नसून आपल्या रोजच्या जीवनातील आपली मनशांती आणि सकस सकाळाची एक सुरुवात आहे आपली दारात रोज रांगोळी काढणं. तर रोज रांगोळी काढायला रोज रांगोळी काढणं म्हणजे एक सकारात्मक एनर्जी घरात येणं. तर रांगोळी काढायला खूप अशी मोठी डिझाईन काढावी किंवा खूप मोठं त्याला डेकोरेटिव्ह करावं असं नाही आहे. एक 2 मिनिटात छोटीशी होणारी रांगोळी जरी तुम्ही काढली ना तरी घरामध्ये खूप प्रसन्न आणि दिवसभर घराला असं प्रसन्न वाटतं. घराचं वातावरण सगळं असं छान वाटतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. पूर्वी कसं असायचं की दारात असं मोठं अंगण असायचं, त्या अंगणामध्ये शेणाचा सडा शिंपला जायचा आणि त्या सड्यावरती छानशी छोटीशी जसं जमल तसं रांगोळी काढली जायची. तर आजकाल ते अंगण पाहायला खूप कमी प्रमाण झालेलं आहे. अंगण तर पाहायला भेटतच नाहीये आणि त्यात शेणाचा सडा म्हणजे तर दुर्मिळच, ते तर पाहायला खूपच कमी प्रमाण झालेलं आहे. जिकडं बघावं तिकडं फरशी आहे, जिथं पाहावं तिथं फरशी. आणि त्यातली त्यात हे तरी थोडंफार खेडेगावामध्ये थोडंफार अंगण वगैरे शेणाचा सडा शिंपडलेला पाहायला भेटतो. पण सिटीमध्ये कसं झालेलं आहे, फ्लॅट सिस्टीममुळे अंगण हा प्रकारच खूपच कमी झालेला आहे, नाहीच आहे म्हणता येईल. म्हणजे फ्लॅट सिस्टीममध्ये जागा पण अपुरी असते आणि जिकडं तिकडं फरशी आहे. तर त्या फरशी ती फरशी आहे म्हणून मग आता रांगोळी काढणं सोडून द्यायचं का, रांगोळी काढायचीच नाही का? तर असं नाही. ती फरशी किंवा जे आपलं छोटंसं अंगण आहे किंवा दारासमोरचा परिसर जो आहे तो व्यवस्थित सकाळी साफसूफ करणं, झाडून काढणं, त्याला पुसून वगैरे स्वच्छ करणं आणि त्यावरती तुम्हाला जसं जमल तसं छोटीशी काढा, एक फूल काढा किंवा आपण म्हणतो ना एक स्वस्तिक काढा किंवा एखादं आपलं जे काय म्हणतात लक्ष्मीचे पावलं वगैरे अशा प्रकारे पण आपण रोजच्या याच्यामध्ये काढू शकतो. तर अजून म्हणजे काय होतं, रांगोळी काढण्याने आपल्याला दिवसभराचं वातावरण असं प्रसन्न होतं. आणि आपण रांगोळी कधी काढतो, नेहमी शुभप्रसंगीच आपण रांगोळी काढतो. तर ज्यावेळेस आपलं एखादं शुभ कार्य असेल किंवा मोठी पूजा असेल किंवा आपल्याला ओवाळायचं असेल म्हणजे भाऊबीज, दिवाळी वगैरे असं, किंवा छानसं जेवायला वगैरे काही आपण केलं वगैरे ताटाच्या समोर वगैरे, म्हणजे ज्या ज्या वेळेस आपला शुभ प्रसंग असेल त्याच वेळेस आपण रांगोळी काढतो. तर मग आपण आपला रोजचाच दिवस शुभ का नाही करायचा? रोजच्याच दिवसभर आपला शुभ जावा, चांगला जावा, प्रसन्न वाटावं, घरात दिवसभर प्रसन्नतेचं वातावरण निर्माण व्हावं, यासाठी रांगोळी काढायची. तर मग जरी समजा दारात आपण रांगोळी काढली आणि असं दार उघडलं किंवा अचानक आपल्या घरी कुणी आलं तर ते दार पण पाहायला खूप छान दिसतं. छोटंसं असू द्या, कसंही असू द्या, पण दारात एक फूल जरी रांगोळीचं काढलेलं असेल ना तरी ते दिसायला खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं दिवसभर. दार उघडलं की आपल्याला रांगोळी दिसते असं. आणि ज्यावेळेस आपण दारात रांगोळी नाही काढणार त्यावेळेस बघा तुम्ही दार कसं एकदम सुनं सुनं वाटतं. तर रोज सकाळी रांगोळी काढण्याची सवय आपल्याला संयम, एकाग्रता, सौंदर्यदृष्टी वाढवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर अधिक सुंदर बनवते. तर मग आजपासून रंग खेळायला सुरुवात करूया. रोजची रांगोळी मनाला रंगीबिरंगी करून जाते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि हो, जाता जाता कमेंट आणि लाईक करून जा. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.